नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या ज्ञानविज्ञान योगाचा म्हणजेच 7व्या अध्यायाचा 27वा श्लोक तसंच ज्ञानेश्वरीमधील त्याबद्दलच्या ओव्या आज आपण साध्या सोप्या मराठीमध्ये समजून घेऊया. इच्छाद्वेषसमुत्थेन द्वन्द्वमोहेन भारत सर्वभूतानि सम्मोहं सर्गे यान्ति परन्तप. अरे भारता, शत्रुतापना, इच्छा आणि द्वेष यांच्यापासून निर्माण झालेल्या सुखदुःखरूपी द्वंद्वाच्या मोहानं या सृष्टीमध्ये सर्व जीव अविवेकाला प्राप्त होतात. या अशा द्वंद्वांबद्दल भगवान श्रीकृष्णांनी अनेक वेळा सांगितलं आहे. जसं की तिसऱ्या अध्यायाच्या 34व्या श्लोकात ते सांगतात, इंद्रियस्य इंद्रियस्यार्थे रागद्वेषौ व्यवस्थितौ तयोर्न वशम आगच्छेतौ ह्यस्य परिपंथिनौ. म्हणजे प्रत्येक इंद्रियाला विषयाबद्दलची आसक्ती किंवा तिटकारा असतो. मनुष्यानं इंद्रियांच्या आणि विषयांच्या अधीन होऊ नये, कारण ती मनुष्याच्या मोक्ष मार्गातील विघ्न आहेत. पाचव्या अध्यायाच्या तिसऱ्या श्लोकात ते सांगतात, ज्ञेयस्स नित्यसन्न्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते. म्हणजे जो कोणाचाही द्वेष करत नाही आणि कशाचीही अपेक्षा करत नाही तो नित्यसन्यासी जाणावा. कारण अरे महाबाहो अर्जुना, रागद्वेषासारख्या द्वंद्वांपासून रहित असलेला मनुष्य अनायासेच संसारबंधनातून मुक्त होतो. पुढे 15व्या अध्यायाच्या 5व्या श्लोकात ते सांगतात, निर्माणमोहा जितसंगदोषा अध्यात्मनित्या विनिवृत्त कामाः द्वंद्वैर्विमुक्ताः सुखदुःखसंज्ञैर् गच्छन्त्य मूढाः पदमव्ययं तत्. म्हणजे अहंकार आणि गर्व यांचा ज्यांच्याकडे लवलेशही नाही, आसक्ती आणि द्वेष ज्यांनी जिंकले आहेत, जे निरंतर अध्यात्मामध्ये मग्न आहेत, ज्यांच्या विषयवासना पूर्णपणे संपल्या आहेत, जे सुखदुःखादी द्वंद्वापासून मुक्त आहेत, असे जे ज्ञानी आहेत ते त्या अविनाशी परमपदाला पोचतात.
या 7व्या अध्यायाच्या 27व्या श्लोकाचा अर्थ उलगडून सांगताना संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की आता थोडीशी गोष्ट सांगतो, ती ऐक अरे अर्जुना. जेव्हा अहंकार आणि देह यांचं एकमेकांवर प्रेम जडलं तेव्हा त्या दोघांपासून इच्छा नावाची मुलगी जन्माला आली. नंतर ती इच्छा कन्या कामरूपी तारुण्याला आली तेव्हा तिचं द्वेषाबरोबर मोठ्या थाटानं लग्न लागलं. त्या दोघांपासून पुढे द्वंद्वमोह नावाचा मुलगा जन्मला. तो अज्ञानानं मी सुखी मी सुखी असा म्हणणारा झाला आणि त्याला त्याच्या आजोबांनी म्हणजेच अहंकारानं पालन पोषण करून लहानाचा मोठा केला. तो द्वंद्वमोह सात्विक धैर्याला नेहमी विरोध करत असे आणि आशारूपी रसानं पुष्ट झाल्यावर तो धर्मनियमाचाही घात करू लागला. इतकं त्याच्या अंगी धर्माविषयी वैर निर्माण झालं. अरे अर्जुना, असंतोषाच्या दारूनं उन्मत्त होऊन तो पंचविषयरूपी खोलीमध्ये विकाररूपी स्त्रीबरोबर राहू लागला. मग त्यानं शुद्ध भावनेच्या वाटेवर संकल्प विकल्परूपी काटे पसरले आणि अनुचित कर्माच्या आडवाटा खुल्या केल्या. अशा त्या द्वंद्वमोहाच्या वाईट कृत्यानं सामान्य लोक कर्तव्याविषयी गोंधळून गेले, म्हणून जन्ममरणरूपी संसाराच्या अरण्यात पडले आणि मग महादुःखाच्या दांडग्या लुटारूंनी त्यांना घेरलं. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. इच्छाद्वेषसमुत्थेन द्वंद्वमोहेन भारत सर्वभूतानि सम्मोहं सर्गे यान्ति परन्तप. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेचा ज्ञानेश्वरीवर आधारित असलेला हा अर्थ जर तुम्हाला आवडला असेल तर त्यावरचं तुमचं मनोगत जरूर कळवा. हा व्हिडिओ शेअर करा आणि a dialogue with our mind, मनापासून थोडं काही या चॅनलला अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.